सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध आपण आजपासून दशक 14वा सुरू करतो आहे. या 14व्या दशकाचं नाव आहे अखंड ध्यान. त्यातला पहिला समास निस्पृह लक्षण. निस्पृह लक्षण असं या पहिल्या समासाचं नाव आहे. त्याचा आपण अभ्यास सुरू करूया. श्री समर्थांच्या काळामध्ये युरोपमध्ये गणिताच्या अभ्यासाला जोराची चालना मिळाली होती. तसेच विज्ञानाची सुद्धा वाढ होऊ लागली होती. तरी पण विचारवंतांच्या मनावर धर्माची पकड होती. युरोपमधली परिस्थिती समर्थांच्या काळात कशी होती ते सांगितलेलं आहे. पण आपल्या भारतीय समाजात विचारवंत मानसिकदृष्ट्या शिथिल झाले होते, कमजोर झाले होते. त्यांच्यामध्ये भौतिकशास्त्रात प्रेरणा तर नव्हतीच, परंतु अध्यात्माच्या दृष्टीने सुद्धा भारतीय समाज थंड पडला होता. अशा अचेतन समाजासमोर निस्पृह आणि निस्पृहतेबरोबरच निस्वार्थीपणे लोकसंग्रह करणाऱ्या पुरुषाचा आदर्श लोकांसमोर ठेवण्याशिवाय समाजाच्या उन्नतीचा अन्य कोणताही मार्ग नव्हता. समाजाची उन्नती प्रगती व्हावी अशी प्रत्येक संत महात्म्याला तळमळ असते. तत्कालीन परिस्थिती पाहिली तर आपल्या भारतीय समाजामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या काहीच प्रगती नव्हती. अशा वेळेला एक समाज बदलवून टाकणारा लोकनेता हवा होता. पण तो लोकनेता कसा? निस्पृह आणि निस्वार्थी असा आदर्श लोकांसमोर ठेवणारा लोकनेता हवा होता.
अशा निस्पृह आणि निस्वार्थी लोकनेत्याचे चरित्र कसे असले पाहिजे? तो लोकनेता निस्पृह पाहिजे, निस्वार्थी पाहिजे, हे ठीक आहे, पण आणखी त्याचं चरित्र कसं असलं पाहिजे याबद्दलचे सर्वांगीण वर्णन या संपूर्ण दशकामध्ये आढळते. या 14व्या दशकामध्ये जे 10 समास आहेत त्या 10ही समासातून समर्थांनी हे वर्णन केलेलं आहे. लोकांना शहाणपणा शिकवून तयार करणाऱ्या पुरुषांचे लोकांवर निस्वार्थी प्रेम असावे लागते. पण निस्वार्थी प्रेम उत्पन्न होण्याआधी देहबुद्धी नामशेष म्हणजे नष्ट व्हावी लागते. आपण जे देहबुद्धीवर आहोत, देहाला आपलं समजतो, देह खरा समजतो, याला म्हणतात देहबुद्धी. मग त्यामुळे काय होतं, निस्वार्थी प्रेम उत्पन्न होत नाही. ते सुरुवातीला नामशेष झालं पाहिजे, देहबुद्धी नामशेष झाली पाहिजे, नष्ट झाली पाहिजे. मग देहबुद्धी नष्ट होण्याकरता काय केलं पाहिजे? देहबुद्धी नष्ट होण्याआधी आत्मबुद्धी अंगी यावी लागते. आत्मा खरा आहे, मी खरा नाही, देह खरा नाही, आत्मा खरा आहे, याला म्हणायचं आत्मबुद्धी. देहबुद्धी नष्ट होण्याकरता आत्मबुद्धी अंगी यावी लागते आणि आत्मबुद्धी स्थिर होण्याआधी, प्राप्त झाल्यानंतर, आत्मबुद्धी आपल्यामध्ये आल्यानंतर स्थिर होण्यासाठी भगवंताचे अखंड ध्यान धरावे लागते. म्हणून जो कोणी भगवंताचे अखंड ध्यान करतो त्याच्या अंगी निस्वार्थी प्रेम सहजपणे निर्माण होते आणि मग त्याच्या अंगी लोकांना मार्गदर्शन करण्याचे सामर्थ्य प्रगट होते. आणि ही गोष्ट आपण सर्व संत महात्मे साधू सज्जनांच्या चरित्रातून पाहू शकतो की त्यांची देहबुद्धी नष्ट झालेली होती, भगवंताविषयी अखंड प्रेम होतं, निस्वार्थी प्रेम होतं आणि त्यामुळे ते जगाला मार्गदर्शन करण्याचे सामर्थ्य त्यांच्यात आले होते. कोणत्याही समाजातील सामान्य माणूस घ्या, तो स्वार्थी असतोच, प्रपंचात गुंतलेला असतो. म्हणून समाजामध्ये काही निस्वार्थी माणसे सुद्धा असावीच लागतात. त्या काळात, समर्थांच्या काळात भारतीय समाजामध्ये ब्राह्मण वर्ग असा होता जो निस्वार्थी होता.
जो समाजाला मार्गदर्शन करू शकत होता, परंतु त्याचा अधपात होऊन, त्याचं अधोगती होऊन जेव्हा तो स्वार्थी बनला ब्राह्मण समाज, तेव्हा भारतीय समाज कुजू लागला आणि हे बघून समर्थांना अतिशय दुःख झाले, अत्यंत वाईट वाटले. भारतामधील समाज वर उचलायचा, भारतीय समाजाला प्रगतीच्या मार्गावर आणायचं, त्याला वर उचलायचा, त्याचा उद्धार करायचा म्हणजे हिमालयच उचलण्यासारखे आहे. आणि ते काम समर्थांनी केले, हेच त्यांचे आपल्यावरील उपकारच समजावे. इतर समासांच्या मानाने हा समास बराच मोठा आहे. बराच मोठा म्हणजे 80 ओव्यांचा आहे. त्यामध्ये सांगितलेल्या पुढील 6 गोष्टी प्रामुख्याने आपल्या नजरेत भरतात. मग त्या 6 गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण शिकूया. पहिली गोष्ट म्हणजे श्री समर्थांनी स्वतःची भाषा कशी आहे, आपली भाषा कशी आहे ते सांगितले आहे. मग आपली भाषा कोणती? आता आपण जी ऐकतो बोलतो ती मराठी भाषा. आपली मराठी भाषा साधी, अत्यंत साधी, पण सडेतोड आणि स्पष्ट तसेच परिणामकारक आहे असे ते म्हणतात. दुसरी गोष्ट, संबंध समासामध्ये समर्थांनी निस्पृहाने, निस्वार्थी व्यक्तीने काय करू नये याचेच वर्णन केले आहे. कारण मनुष्याला असं आहे की काय करू नये हे कळलं तरी चालेल, एक वेळ मनुष्याला काय करू नये हे कळलं तरी चालेल, पण काय करू नये कळलं पाहिजे. काय करावे कळलं नाही तरी चालेल, पण काय करू नये हे कळलं पाहिजे. म्हणून समर्थांनी निस्पृहाने काय करू नये याचेच वर्णन या समासातून केले आहे. पण त्यावरून त्यांच्या काळात सामान्य समाजनेते कसे वागत असतील याची कल्पना चांगल्या प्रकारे येते. त्याचबरोबर लोक देखील नेत्याला कशी गळ घालीत हे सुद्धा समजते. तिसरी गोष्ट, निस्पृहाला लोकसंग्रह करायचा असतो, लोकांना एकत्र आणायचं असतं. कारण लोक एकत्र आली तरच समाजामध्ये उन्नती होऊ शकते, समाजाची प्रगती होऊ शकते. निस्पृहाला लोकसंग्रह करायचा असतो आणि तो करताना लोकांच्या वर्तमान जीवन पद्धतीशी त्याचा निकटचा जवळचा संबंध येतो.
तेव्हा लोकांचे मनोगत राखण्यासाठी त्याला एकांतिकपणे वागून चालत नाही, परंतु लोकांच्या संपूर्ण आहारी जाऊन सुद्धा बिलकुल चालत नाही. अर्थात निस्पृह व्यक्तीचे वागणे समतोल असले पाहिजे. म्हणून विरोधी गुणांच्या जोड्या या समासात आपल्याला आढळतात. जर जे आपण पुढे जाऊ विषयामध्ये तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की या समासामध्ये आपल्याला विरोधी गुणांच्या जोड्या आढळतात. चौथी गोष्ट, लोकांमध्ये वावरत असताना निस्पृह व्यक्तीने आपली नित्य साधना सोडता कामा नये. आपला निजध्यास कटाक्षाने सांभाळावा. पाचवी गोष्ट आहे, निस्पृह पुरुषाने सर्व काही करायला हरकत नाही, पण आपण स्वतः कर्तेपणाने कोठेच सापडू नये. लोककल्याणाची सारी कामे त्याने परस्पर घडवून आणावी. स्वतः कर्तेपणाने पुढे येऊ नये. सहावी गोष्ट, वाटेल ते झाले तरी त्याने आपले समाधान अभंग ठेवावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये समाधान भंगू देऊ नये. अशा या गुणांनी संपन्न नेता समाजाला लाभणे म्हणजे त्या समाजाचे फार मोठे भाग्यच आहे. असे सहा गुण ज्याच्यामध्ये असतात तो निस्पृह व्यक्ती उत्तम पुरुष. आपण जरी असलो सामान्य तरी आपण हे सहा गुण एक एक करून आपल्या अंगी आणण्याचा प्रयत्न केला, बाळगण्याचा प्रयत्न केला तर आपण देखील उत्तम पुरुष म्हणून गणले जाऊ. आपल्या भाषेची घडण कशी आहे, जडणघडण कशी आहे आणि या समासात काय सांगितले आहे याचा उल्लेख आरंभीच करताना समर्थ म्हणतात, निस्पृह पुरुषाचे गुण कोणते आहेत ते प्रथम आपण ऐकावे, ज्यामुळे मनाचे समाधान अखंड टिकते ते युक्ती, बुद्धी आणि शहाणपणाची स्थिती पुढील प्रमाणे असते. जर आपल्याला आपलं समाधान अखंड टिकवायचं आहे तर समर्थ सांगतात की ती स्थिती, शहाणपणाची स्थिती, युक्ती आणि बुद्धी पुढील प्रमाणे आहे. एखादा मंत्र सोपा असतो, परंतु तो खात्रीने आपल्याला जप केल्याचे फळ देतो. किंवा एखादे औषध साधेच असते, पण ते निश्चितपणे आपल्याला गुण देतेच.
त्याचप्रमाणे समर्थ सांगतात, माझे बोलणे साधे सोपे आहे, पण ते स्वानुभवाचे आहे. मी जे बोलतो त्याचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे आणि सर्व साधू संत अनुभव आल्याशिवाय आपल्याला काही सांगत नाही. आपण बऱ्याच वेळेला ऐकलेलं आहे. आधीच निस्पृहता धरू नये. निस्पृहता म्हणजे कोणत्याही गोष्टीची इच्छा नसणे. स्पृहा म्हणजे इच्छा आणि त्याच्या विरुद्ध निस्पृह. अगोदरच आपण निस्पृहता धरू नये, पण एकदा जर धरली तर ती सोडू नये आणि जर सोडली तर ओळखीच्या लोकांमध्ये आपण कधीच जाऊ नये. स्त्रियांकडे डोळे भरून पाहू नये. कामवासनेच्या तृप्तीची गोडी मनाला लावू नये. त्या बाबतीत आपल्या मनाचे संयम ठेवावे. पण जर मनाचे संयम तुटले, मन संयमन तुटले तर लोकांनाही तोंड दाखवू नये. एका ठिकाणी निस्पृह व्यक्तीने फार दिवस राहू नये. कोणाचे मिंदेपण, लाचारी सहन करू नये. पैसा आणि स्त्रिया या दोन गोष्टींकडे आशाळभूतपणे पाहू नये. आचाराने भ्रष्ट होणे म्हणजे आपला जो आचार आहे, आपले आचरण आहे ते पवित्र ठेवावे, ते भ्रष्ट होऊ देऊ नये. कोणी धन म्हणजे द्रव्य दिल्यास ते घेऊ नये. कोणाचा उणा अपमानकारक शब्द आपल्याकडे न येईल असेच वागावे. त्याची काळजी घ्यावी की कोणी आपला अपमान करणार नाही. भिक्षा मागण्यास लाजू नये. भिक्षा म्हटलेला आहे, भीक नाही. भिक्षा मागण्यास लाजू नये. भिक्षा सुद्धा थोडीच घ्यावी. भिक्षेचं महत्त्व उत्तम पुरुषाच्या जीवनात काय आहे याच्याकरता एक पूर्ण समासच समर्थांनी लिहिलेला आहे. त्याचं नावच आहे भिक्षा निरूपण. आणि यानंतर आपण जो शिकणार दुसरा समास तो हाच आहे, भिक्षा निरूपण. समर्थ म्हणतात की उत्तम पुरुषाने भिक्षा मागण्यात लाजू नये, पण ती थोडीच घ्यावी. कोणी चौकशी केली तर स्वतःबद्दलची खाजगी माहिती कधीच सांगू नये. कपडे धड, व्यवस्थित आणि स्वच्छ असावेत. मलिन असू नये. गोड अन्न खाऊ नये. उगाचच कोणत्याही गोष्टीबद्दल दुराग्रह नसावा आणि प्रसंग पाहूनच वागावे. सुख मिळावे, मला सुख मिळावे असे मनात असू नये. देहदुःखाला कंटाळू नये. आपल्या शरीराला जे काही दुःख होतं ते दुःख येणारच आहे, पण आपण त्याला कंटाळू नये. आणखी जगावे, आणखी जगावे अशी आशा धरू नये. आपले वैराग्य सांभाळून असावे. उत्तम पुरुषाने आपले वैराग्य सांभाळून असावे. आपले धैर्य खचू देऊ नये. विवेकाच्या सामर्थ्याने आपले ज्ञान नेहमी ताजे ठेवावे. ताजे म्हणजे आजकालच्या भाषेमध्ये अपडेट ठेवावे. विवेकाच्या सामर्थ्याने आपले ज्ञान नेहमी अपडेट ठेवावे, मलिन होऊ देऊ नये. कीर्तनामध्ये भगवंताची करुणा भागावी, कारण भगवंत करुणावंत आहे, दयाघन आहे. म्हणून कीर्तनामध्ये विवेचन करताना देवाची करुणा भाकावी. अंतःकरणातील भगवंताचे ध्यान कधीच मोडू देऊ नये. सगुण मूर्तीचा प्रेम संबंध कधी सोडू नये. म्हणजे सगुण मूर्तीवर प्रेम करावं आणि तो जो प्रेम संबंध आहे तो कधीच सोडू नये. मनामध्ये कशाची चिंता करू नये. प्रापंचिक मनुष्याला, आपल्यासारख्या सांसारिक मनुष्याला चिंता करायची भारी हौस असते म्हणून आपण प्रत्येक वेळेला तो काही ना काही चिंता करत असतो. एक संपली दुसरी आहेत, पण निस्पृह पुरुषाने कशाची कधीही चिंता करू नये. कष्ट पडले तर दुःख करू नये. एखादा प्रसंग पडला असता वाटेल ते झाले तरी आपला धीर सोडू नये. कोणी अपमान केलाच आपण दक्षता घ्यावी, कोणी आपला अपमान करणार नाही, पण जर कोणी केला तर नाराज होऊ नये. कोणी वर्म दोष काढून बोलले, प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी दोष असतात, गुणांबरोबर दोष असतात, कारण हे जगत द्वंद्वात्मक आहे. कोणी असा नाही की ज्याच्यामध्ये 100% गुण आहेत आणि 100% दोष आहेत. पण जर कोणी आपल्यातले दोष काढले, वर्म काढून बोलले तरी ते मनाला लावून घेऊ नये.
कोणी तुच्छ लेखले तर काही झाले तरी त्यामुळे आपण झुरू नये. एखाद्याने आपल्याबद्दल तुच्छता व्यक्त केली तर मनुष्य आतल्या झुरायला लागतो, पण तसं करू नये. भलतीच लोक लाज बाळगू नये. कोणी लाजवण्याचा प्रयत्न केला तर त्याला बळी पडू नये. कोणी चिडवण्याचा प्रयत्न केला तर विरक्त निस्पृह पुरुषाने चिडू नये. नेहमी शुद्ध मार्गाने जावे. दुर्जनांशी, मूर्ख माणसांशी भांडण तंटा करू नये. अतिदुष्ट माणसाशी संबंध टाळावा. अंगी तापटपणा नसावा. कोणी भांडण करण्यासाठी भरीला घातले तरी आपण भांडण करू नये. आपले स्वरूपानुसंधान भ्रष्ट करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तरी ते जसेच्या तसे टिकवून ठेवावे. कोणी हसवण्याचा प्रयत्न केला तरी हसू नये. कोणी मुद्दाम बोलवण्याचा प्रयत्न केला तरी आपण बोलू नये. कोणी म्हणाला इकडे चला तिकडे चला असे बोलून क्षणाक्षणाला चालवू लागला तर आपण तसे करू नये. कारण कोणाच्या मनात नेमके काय आहे ते कोणालाही सांगता येत नाही. निस्पृह माणसाचा एकाच प्रकारचा वेश म्हणजे पोशाख, एकाच प्रकारची फॅशन नसावी. एका ठिकाणी फार वेळ न थांबता, फार वेळ न राहता त्याने हिंडत राहावे. कोणाशी अतिपरिचय होऊ देऊ नये, कारण आपली अवज्ञा होते, आपला अपमान होतो. एका सुभाषितामध्ये पण सांगितलेलं आहे, अतिपरिचयात अवज्ञा. म्हणून कोणाशी अतिपरिचय होऊ देऊ नये, कोणाकडूनही काही घेऊ नये. याला म्हणतात निस्पृहता. निस्पृह म्हणजे काय? कोणाकडूनही काही न घेणे, कशाची अपेक्षा न करणे. सगळा वेळ सभेमध्ये किंवा चार लोकांमध्ये बसू नये. कोणताही नियम लावून घेऊ नये. कोणालाही आपल्या भरोशावर विसंबू देऊ नये. निश्चितपणाचा आणि नियमितपणाचा क्रम ठेवू नये. पण नित्यनेम, आपला जो रोजचा नित्यनेम आहे तो कधीच सोडू नये. आपला साधनेचा अभ्यास बुडू देऊ नये, म्हणजे आपली साधना सतत सुरूच ठेवावी. वाटेल ते झाले तरी कधीच परतंत्र पराधीन होऊ नये, दुसऱ्याच्या अधीन जाऊ नये. आपली स्वतंत्रता सांभाळावी.
आपली निरपेक्ष वृत्ती जोपासावी. पदोपदी दुसऱ्याकडून अपेक्षा करू नये. वैभव ऐश्वर डोळे भरून पाहू नये. उपाधीच्या सुखाने गुंतून राहू नये. आपला स्वस्वरूपाचा एकांत कधीच नाहीसा होऊ देऊ नये. नीतिबाह्य अमर्याद वर्तन करू नये. म्हणजे मनुष्याने नीतीने वागावे, न्यायाने वागावे, लोकलाज बाळगू नये. स्वतःहून कुठेही केव्हाही गुंतून पडू नये. आपणहून पूर्वापार चालत आलेली परंपरा तोडू नये. उपासनेची उपाधी मोडू नये, तरी पण ज्ञानमार्ग केव्हाही सोडू नये. भगवंताकडे जाण्याचे मार्ग आपल्याला माहीत आहेत. उपासना मार्ग, ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग. उपासनेची उपाधी मोडू नये, तरी पण ज्ञानमार्ग केव्हाही सोडू नये. कर्ममार्ग टाकू नये. आपल्या वैराग्यास धक्का लागू देऊ नये. वैराग्य म्हणजे जे यती असतात, संन्यासी असतात, त्यांचा पोशाख आपण बघतो आणि आपण त्यांना म्हणतो की ते वैरागी आहेत, तर तसं नाही आहे. वैराग्य हे मनाचं असते, शरीराचं नाही. म्हणून आपले वैराग्य आहे त्या वैराग्याला धक्का लागू देऊ नये. काही झाले तरी आपले साधन आणि भगवंताचे भजन नामस्मरण सोडू नये. कोणाशीच फार वाद घालू नये. अनितीने वागण्याची प्रवृत्ती नसावी. रागाच्या भरात कोणती गोष्ट करू नये. जो आपले ऐकत नाही, किती वेळा सांगितलं समजावून तरी पण जो आपले ऐकत नाही त्याला समजावून सांगण्याच्या नादी लागू नये. आपले बोलणे कंटाळवाणे नसावे याची आपण खबरदारी घ्यावी. आधी उपाधी निर्माणच करू नये. एखादी उपाधी, एखादं बंधन आपण निर्माणच करू नये आणि उपाधी निर्माण केली तर तिच्या मागे लागू नये आणि समजा लागले तर त्या उपाधीमध्ये अडकू नये, तिच्या आसक्तीत सापडू नये. जरी हे लक्षणं, ही गुण निष्प्रभ व्यक्तीचे असतील, निस्वार्थी व्यक्ती असतील, तरी पण सांगितलं आता आपण जरी असलो सामान्य तरी आपला देखील ते गुण घेण्यासारखे आहेत, आपण ते गुण ग्रहण करण्यासारखे आहेत, आपण अंगीकार केलेच पाहिजेत. जर आपण परमार्थाची वाटचाल करतो आहे, आपली सुरू झालेली आहे, तर आपल्या देखील एक दिवस, एक ना एक दिवस हे गुण आपल्यामध्ये आले पाहिजेत.
आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू. आणखी जी काही निस्पृह व्यक्तीची लक्षणं आहेत, कोणकोणती लक्षणं आहेत, त्याचा अभ्यास आपण पुढच्या करूया. हरिओम.